ज्याची मागणीच नव्हती तेच आरक्षण आम्हाला देताय तुम्ही, मराठ्यांना वेड्यात काढताय का? स्वतंत्र आरक्षणाहून चिडलेल्या जरांगेंनी सरकारला थेट इशारा दिला आहे. आरक्षणाच्या मसुद्यात नेमकं असं काय आहे? चिडलेल्या जरांगेवर आता मुख्यमंत्र्यांचा खुटा उपसण्याची वेळ आली आहे का? आरक्षणाच्या लढाईत काय घडतंय जाणून घेऊया सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचा मसुदा मंजूर केला. मराठा आरक्षणासाठीचं विशेष अधिवेशन आज पार पडलंय. मात्र जरांगे पाटील प्रचंड आक्रमक झालेत. मराठा आरक्षणाच्या मागणीआड येणाऱ्या प्रत्येक नेत्याला जरांगे यांनी कडकडून विरोध केलाय आणि खुट्टा उपटण्याची त्यांचं जी भाषण असेल किंवा ती भाषा असेल ती जोरदार गाजली. आता खुट्टा उपटण्याचा अर्थ एखाद्या नेत्याला राजकारणातून कायमचं बाजूला फेकणारा असा घेण्यात आला होता. भुजबळावर टीका करणारे जरांगे मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत मात्र नेहमीच त्यांची सौम्य भूमिका आपल्याला घेताना पाहिलेत. मुख्यमंत्र्यांनी मोठी निराशा केल्याचं चित्र सध्या आहे. जरांगे मुख्यमंत्र्यांचा खुटा उपटणार का हा प्रश्न पुढे येतोय. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार, शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देण्यात येणार, दहा ते बारा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात येणार असं असल्याची चर्चा होती. यामुळे मराठा आंदोलन थांबणार की भडकणार हा प्रश्न केंद्रस्थानी आलाय. स्वतंत्र आरक्षणाच्या निर्णयामुळे जरांगे व शिंदेमध्ये निर्माण झालेली जवळीक आता त्याला तडा जाण्याचे चिन्ह सध्या आहेत. आता बघा ना, मुख्यमंत्री शिंदेंना मराठा समाजात प्रचंड लोकप्रियता ती पाठीमागील महिन्यात मिळाली होती आणि त्याला देखील तडा जाणार असल्याची चर्चा सध्या रंगू लागली आहे. आता एकंदरीत चित्र पाहिलं तर मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील आणि यांच्यामधले हे स सध्या चालू असलेलं घमशान युद्ध. आता मसुदातल्या महत्त्वाच्या गोष्टीवर नजर टाकूयात आपण. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. मराठा समाजाला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा मसुद्यात उल्लेख करण्यात आलेला आहे. आता मराठा समाजातील मागास वर्गासाठी स्वतंत्र आरक्षण देण्यात आलंय आणि यासाठी चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज पात्र ठरणार आहे. मराठा समाजाची लोकसंख्या ही अठ्ठावीस टक्के असल्याचं मसुदा सांगतो. राज्य सरकार म्हणजे राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही हे महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी आत्महत्याग्रह जो आकडेवारी आहे ते चौऱ्याण्णव टक्के मराठा समाजातील शेतकरी आहेत, तर मराठा समाजातील एकवीस ते बावीस टक्के कुटुंब दारिद्र्य रेषेखाली येत आहेत. अठ्ठावीस टक्के असलेल्या मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गात ठेवून अन्यायकारक नसल्याचं मसुदा म्हणतो.
त्यामुळे मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग असणंही गरजेचं असल्याचा मसुदा सांगतोय. आता एकीकडे मराठा समाजाचा स्वतंत्र आरक्षणाचा मुद्दा आणि मसुदा स्वीकारला तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनी सरकारच्या निर्णयावर असहमती दर्शवली आहे. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दहा टक्के आरक्षण देण्याची सरकारने घोषणा केली आहे, तर मनोज जरांगे यांनी आम्हालाही आरक्षण मान्य नसल्याचं स्पष्ट केले. ते म्हणतायत की आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंय. सरकारनं विनाकारण नको त्या गोष्टी पुढे आणू नये, आम्ही अजिबात त्या खपवून घेणार नाहीत, उलट आता आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. आता तसंच सगळे सोयरे यांना आरक्षण देण्याची निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी त्यांची मनोज जरांगे पाटलांची एक मागणी आहे. आता शिवसेनेचं सूत्र मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वोटर बँकेच्या शोधात होते. वाशीत मराठा आंदोलनाला ते समोर आले आणि उपोषण सोडवलं, गुलाल उधळला आणि शिंदे मराठ्यांचे एक नवीन मशिहा म्हणून समोर आले अशी चर्चा सुरू झाली होती. आता मात्र मराठा आंदोलक आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये अंतर वाढणार असल्याची चर्चा जोर धरू लागली. आता त्यामुळे ऐनवेळी भुजबळावर टीकेच्या तोफा डागणारे मनोज जरांगे मुख्यमंत्र्यांची कोंडी करणार का, हा खरा प्रश्न आहे. सरकारच्या निर्णयावर आणि जरांगे यांच्या भूमिकेवर तुमचं मत काय, ते तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.